साठेंचा आवाज तर काही येतच नाही. इथं कार्यक्रम आहे किंवा नाही असं काही वाटतच नाही. जोश होश राहिला नाही. ऊन लागत आहे, बराच वेळ झालेला आहे. तुमच्या मी भावना समजू शकतोय. मी काही जास्त बोलणार नाहीये, परंतु एक दोन आता जे काही धोंडीबा मिस्त्रींनी जे काही वातावरण गरम केलेलं आहे त्या संदर्भाने थोडंसं सांगू इच्छितोय. खरंच जर लोकशाहीवर जर घाव येत असेल, जर आपल्या घटनेवर कुणी प्रहार करत असेल तर निश्चितच त्याला विरोध करणं आवश्यक आहे. परंतु आपल्या आमदार साहेबांची तब्येत बरोबर नव्हती. मी देखील कॉन्टॅक्टमध्ये होतो किंवा आपल्या देगलूरवासियांना माहीत आहे, त्या दिवशी आपले आमदार साहेब देखील त्या सभागृहामध्ये नव्हते. नाहीतर आपले आमदार साहेब देखील पुढे होऊन लढणारे व्यक्तिमत्व आहेत, सामान्य कुटुंबातील माणसं आहेत, हे लक्षात घ्या. आणि छोट्या मोठ्या कर्माला उपस्थिती लावणारे आमदार आहेत. त्यांच्या अंगामध्ये कोणताही गर्व किंवा अभिमान नाही. एक आमदार म्हणजे तुम्हाला भेटायला जायचं म्हणजे तिथं वाट बघावं लागते, परंतु आमदार साहेबांच्या घरी जर गेलं तर वाट पाहायची गरज नसते, लक्षात घ्या. मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगानं एकच मी एक देगलूरवासियांना एक मी ॲडवाईस करतो. खरंच जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही पुतळा आहे आणि महामानव अण्णाभाऊ साठे यांचा जे पुतळा आहे, हा जो काही स्पेस आहे या पृथ्वीपासून तो तिथवर, हा म्हणजे इथल्या नगरपालिकेचे शिव मॅडम आणि प्रमुख नेते कंतेवार चौकारवर यांनी आमदार साहेबांनी शांतता क्षेत्र घोषित करावे. का तर हे फार मोठे नेते आहेत, त्यांच्यावर जर बोलायचं म्हणलं तर माझी बुद्धी किंवा तुमची बुद्धी फार कमी आहे. त्यांचं जे काही कार्य आहे आपण मरेपर्यंत जरी आपण अभ्यास केला तर ते संपणार नाही. आपण जेवढं आहे तेवढं आपण अभ्यास करा, तुम्ही प्रचार प्रचार करा, परंतु भविष्यामध्ये एक आयडियल क्षेत्र म्हणून, शांतता क्षेत्र म्हणून इथं एक फार चांगलं क्षेत्र बनलं पाहिजे. दोन्ही साईडचे अतिक्रमण काढून एक सुशोभ्य आणि एकदम व्यवस्थित इथं दिसलं पाहिजे. एक मी एक माझी तळमळीची एक इच्छा व्यक्त करतो. खरंच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी जे काही लेखन केलेलं आहे हे लेखन फक्त हे वास्तववादी, त्यांनी फक्त कष्टकरी, शोषित आणि स्त्रिया यांच्यावर जे काही लेखन लिहिलेलं आहे हे फार म्हणजे मोठं योगदान आहे.
आणि हे जी काही आपली जनता आहे किंवा ही जी काही पृथ्वी आहे हे म्हणजे कोणत्याही शेषनागाच्या किंवा ही पृथ्वी शे शेषनागाच्या मस्तकावर तरंगलेली नसून दीन दुबळ्याच्या कष्टकऱ्यांच्या हातावर तरंगलेली आहे. हे ठामपणारे कादंबरी मांडणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच होते. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांनी तर भरपूर लिखाण लिहिलेलंच आहे, परंतु तो जे काही काळ होता तो भारत देश पारतंत्र्यामध्ये होता. आणि जसं की मुस्कटदाबीचा कायदा त्यावेळेस अंमलात होता, टिळकांचा काळ होता, संघर्षमय होता. भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला, परंतु ज्यावेळेस भरामध्ये ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे होते त्यावेळेस साधी हातामध्ये लेखणी जरी घेतली तर तुमच्या माहितीस्तव हे हात तोडायची म्हणजे लोकांची हिंमत होती त्यामध्ये. त्या काळामध्ये जे काही लेखन लिहिलेलं आहे ते म्हणजे तुमच्या आमचं काम नाही, तुमच्या माहितीस्तव हे कादंबरीमधून जे काही विश्व बदलतो, आपण जग बदलतो, हे एकमेव शक्ती कोण दाखवून दिलेली आहे त्या पिरियडमध्ये फक्त या दोनच नेत्यांनी दाखवून दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांनी. तो पिरियड बघा तुम्ही, भारत देश पारतंत्र्यामध्ये असताना तुम्हाला विद्या ग्रहण करणं हे देखील तुम्हाला नव्हतं. जर कोणी एखादा दलित समाजामधला कार्यकर्ता किंवा नेता किंवा कोणता माणूस जर विद्या ग्रहण करतो म्हटलं तर त्याच्या कानामध्ये तेल ओतत नाही, म्हणजे तो माणूस बहिरा झाला पाहिजे. म्हणून या नेत्याने जे काही काम केलेलं आहे हे म्हणजे तुम्ही आम्ही मरेपर्यंतही त्यांना काम केलं तर त्याची म्हणजे बरोबरी तर येणारच नाही, परंतु आपण जास्तीत जास्त काम करायचे. आणि आज आपल्या देगलूर शहरामध्ये जे पाच जयंती मिरवणूक आहेत या मिरवणुकामध्ये देखील आपल्या देगलूर तालुक्याचा जे काही वारसा आहे, इतिहास आहे, हे म्हणजे अबाधित राखायचे. यांचे जे विचार आहेत हे यांचे पुतळे किंवा मोत्रे मूर्ती हे डोक्यावर घेऊन नाचायचं नाही, ते तुमच्या डोक्यामध्ये घ्यायचे, बुद्धीमध्ये घ्यायचे, त्यांच्या विचाराचा प्रचार करायचे. याच्यासाठी म्हणजे हा झेंडावंदनाचा कार्यक्रम आणि हे जयंती मंडळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज मी पाहतोय तर सकाळपासून बघा पूर्ण उन्हातानामध्ये काही संपूर्ण आजूबाजूला लोक बसलेले आहेत. तर हे जर इथं जर मोठ्या पद्धतीनं जर मंडप असेल किंवा इथं मोठा टेंट असेल तर इथं आज एक हजार लोक बसले असतील तुमच्या माहिती. भरपूर लोकांना वेळ आहे, परंतु या ठिकाणाहून ते त्या ठिकाणापर्यंत हे वर्षाने वर्षे पिढ्याने पिढ्या ही जागा बदलणार नाही. हे कायमस्वरूपी इथं काहीतरी त्याचा बंदोबस्त करावा असं इथले नगराध्यक्ष मोगलाजी आहेत का, मोगलाजी अण्णा, आमदार साहेब, खानापूर साहेब, या सर्वांना सांगतोय. आणि आज जी काही जयंती आहे हे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने तुम्हाला एक आवाहन करू इच्छितोय.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार, यांचे जे काही ध्येय आहेत हे तुम्ही शांततेच्या मार्गानं, जसं की आता म्हणजे वृक्षारोपण करून, म्हणजे वृक्ष वाटप करून आणि पुस्तक वाटप करून हा कार्यक्रम इथं पार पडतोय, तसंच जयंतीमध्ये देखील एक जबाबदार तुम्ही नागरिक आहात. आज इथं आहात म्हणजे तुम्ही एक जबाबदार आहात. तुम्ही तुमच्या कुटुंबातील आणि समाजातील भावांना सांगा, आज हे दारू पियायचा दिवस नाही आहे, हे म्हणजे गांजा फुकायचा दिवस नाही, हा दिवस म्हणजे तळमळीचा दिवस आहे, अंतःकरणाचा दिवस आहे, आपल्या नेत्याचा आहे, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हा म्हणजे एकही माणूस म्हणजे दारू न पिता एकदम शांततेच्या मार्गाने प्रचार प्रचार करेल असे एक अपेक्षा करतो. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो, जर कोणी कायदा हातात घेत असेल तर कायद्याची उंची एवढी आहे, बाबासाहेबांनी जी काही घटना लिहिलेली आहे तर त्यांची उंची जगावरली माणसं एकावर एक जरी चढले ना त्याच्यापेक्षा मोठी उंची आहे. आज दोनशे देशाची घटना वाचून घटना तयार झाली आहे. भारत जगामध्ये जे काही दोनशे देश आहेत त्या दोनशे जगा देशाची घटना वाचून हे भारत देशाची लिखित आणि मोठी राज्यघटना तयार झाली आहे. त्यामुळं त्या घटनेच्या आणि संविधानाच्या कोणी नादाला लागू नका. ते बदलायचं तर कोणी नाव बी घेऊ नये. ज्या दिवशी बदलायचं नाव आलं त्या दिवशी त्याला महाप्रसाद मिळाला म्हणून समजायचं लक्षात. एक प्रशासनातला एक जबाबदार अधिकारी म्हणून सांगतोय मी, बाबासाहेब साहेबांच्या घटनेमुळं मी इथं आहे म्हणून मी बोलतोय. एक हक्क आहे, मला देखील स्वातंत्र्य आहे. मी काय म्हणजे असं कायदेशीरच बोलतोय, बेकायदेशीर कोणताच बोलणार नाही. मी घटनेला धरून कायद्याला धरून बोलतोय. त्यामुळे कायद्याच्या कोणी नादाला लागू नका, कायदा कोणी हातात घेऊ नका. आज सायंकाळी देखील तुम आपली जी काही मिरवणूक आहे बेलके भाऊ, सगळं आपलं मित्रमंडळ सांभाळायचं आहे. एकदम शांततेच्या मार्गानं चांगलं मॉनिटरिंग करून तुम्ही आता उगवते योद्धे आणि चांगलं कार्यशैली चालू असलेले एक नेते आहोत तुम्ही. सुशील दादा असो, अशोकराव असो किंवा तुम्ही असो, एक चांगलं कार्य करत आहे. आता धोंडोबा मिस्त्राचे दिवस गेलेले आहेत, ते आता धोत्रीवर आले. धोतीवर आले त्याचा अर्थ त्यांचे काही बुद्धी संपलेली नाही, त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांनी जे काही कणखरपणा मांडलेला आहे, कृपया करून कोणाला मनाला लागून घेऊ नका. त्यांचे तळमळीनं जे त्यांना भासलं, जे काही विचार आला त्यांनी ते बोललेलं आहे. आणि आजची काही जयंती आहे आणि महिनाभर चालणारी ही काही जयंती आहे, फक्त एकच महिना तुम्ही चालू नका. प्रत्येक दिवस आपल्या नेत्यासाठी आहे, प्रत्येक दिवस आपल्या कुटुंबासाठी आहे. फक्त एक ऑगस्ट आहे आणि इथं जमलो आणि त्याच्यानंतर मी म्हणजे एकतीस डिसेंबरला थर्टी फर्स्टलाच भेटतो हे डोक्यातलं काढून टाका. आत्ताच महेश पाटील यांनी सांगलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला आम्ही तिथं अभिवादन करण्यासाठी गेलो, परंतु तिथं आम्ही सॉक्स देखील काढू शकलो नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे तिथं, म्हणजे भरपूर धूळ पडलेला आहे. पुतळे निर्माण करण्यापेक्षा एकच आदर्श पुतळा राहू द्या आणि त्याचा आदर्श घेऊन पूर्ण समाजामध्ये तुम्ही जा आणि त्याची स्वच्छता कायमस्वरूपी ठेवणं हे गरजेचं आहे. नसता आपला नेता उन्हामध्ये आणि आपण सावलीला घरामध्ये झोपा काढतो असं होता कामा नये. आणि आजची काही जयंती आहे ही शांततेत पार पडेल याची मी अपेक्षा करतोय. मी एवढंच बोलतोय.